माझा एक लेख वाचून दाखवत आहे. तर शीर्षक आहे माडीवाले कॉलनी. 1961 साली पूर आला. पुरात जवळजवळ सगळेच वाहून गेल्यानंतर पुढे काय हा प्रश्न होताच. सानेबाई यांचा बंगला माडीवाले कॉलनीमध्ये होता. त्या आईला म्हणाल्या, तू अजिबात काळजी करू नकोस, माझ्याकडे एक रिकामी खोली आहे, तिथे तू राहायला ये. पूर आला तेव्हा माझे बाबा विश्रामबाग वाड्यात कामावर गेले होते, तर आई शिवणाच्या क्लासला गेली होती. माझी आजी म्हणजे आईची आई घरी पोळ्या करत होती. तिघेही तीन दिशेला होते. माझे आजोबा त्यावेळी वलसाडला होते काकाकडे. पूर येतोय ही बातमी कळताच बाबा कामावरून घरी आले. तोपर्यंत ओंकारेश्वर जवळील नदीचे पाणी वाड्याच्या आतपर्यंत पोहोचत होते. बाबा सांगतात की जवळजवळ कमरे इतक्या पाण्यातून वाट काढून आम्ही कसेबसे बाहेर पडलो. बाबांनी पटापट आईचे दागिने, थोडेफार घरी असलेले पैसे आणि जे काही सुचेल तसे पटापट पॅन्टच्या खिशात कोंबले आणि आजीला म्हणाले, चला चला लवकर बाहेर पडा, केव्हाही पाण्याची पातळी वाढेल आणि वाडा बुडेल. आजी म्हणाली, एवढ्या पोळ्या करून घेते. तर बाबा म्हणाले, अहो पोळ्या कसल्या करताय, लवकर उठा आणि माझ्याबरोबर बाहेर पडा. आगाशे वाड्यात आईबाबांचे बिराड होते. श्री व सौ आगाशे यांना बातमी कळताच सामान पटापट कुठेतरी उंचावर, गच्चीवर जसे जमेल तसे ठेवत होते आणि तेही बाहेर पडत होते. श्री आगाशे यांचे वडील गच्चीत जाऊन बसले. ते म्हणाले, मी इथून कुठेही हलणार नाही, माझे काय व्हायचे ते होईल. त्यांना समजावता समजावता नाकी नऊ आले होते. आई शिवणाच्या क्लासमध्ये होती. तिलाही बातमी कळली आणि ती आणि तिच्या मैत्रिणी लक्ष्मी रोडकडे जायला निघाल्या. खरे तर बातमी रात्रीच कळाली होती की पानशेतचे धरण फुटले आहे आणि पाण्याचे लोटच्या लोट व्हायला लागलेत. बाबा, श्री आगाशे आणि त्यांच्या शेजारचे आदल्या रात्री गप्पा मारताना काही नाही हो, अफवा असतील, दुसरे काही नाही अशा भ्रमात. बाबा सांगतात, पूर रात्री आला असता तर आम्ही दोघेही या जगात नसतो आणि तुम्हा दोघी बहिणींना हे जग पाहता आले नसते. सगळेजण सदाशिव पेठेत राहणाऱ्या एका मामाच्या एका खोलीत जमले. त्या खोलीमध्ये 15-20 माणसे आळीपाळीने काही आत तर काही बाहेर असे करत होती. पूर येऊन गेल्यानंतर बरीच नासधूस झाली होती. माडीवाले कॉलनीतल्या सानेमाईंच्या दुमजली बंगल्यावर गच्ची होती. त्या गच्चीला लागून एक खोली होती. तिथेच माझा जन्म झाला. माझ्या बहिणीचा जन्म गोखलेनगरचा. पण माई माझ्या आईला म्हणतात की अगं रंजना खऱ्या अर्थाने इथलीच. आईला रंजनाच्या वेळी दिवस गेले होते व गरोदरपणाच्या 7व्या महिन्यात तिने व माझ्या बाबांनी श्री व सौ साने यांचा निरोप घेतला ते गोखलेनगरला येण्यासाठी.
गोखलेनगर ही पूरग्रस्तांची कॉलनी आहे. तिथे माझ्या आजोबांनी पूरग्रस्तांच्या यादीमध्ये बाबांचे नाव लिहून जागेसाठी खटपट केली. वलसाडला असताना पूर आल्याची बातमी कळाल्यावर त्यांनी मन खूप घट्ट केले आणि मनाशी म्हणाले की पुण्यात गेल्यावर मला दोनपैकी एकच चित्र दिसेल, ते म्हणजे निळू आणि निर्मला जिवंत असतील किंवा नसतीलही. आईबाबांचे लग्न 1957 साली झाले. त्यानंतर त्यांचा संसार पुण्यातील आगाशे वाड्यात सुरू झाला. आगाशांच्या वाड्यात लग्नाआधी बाबा, काका, मामा म्हणजे माझे आजोबा राहायचे. बाबा, काका आणि मामा 1951 साली आगाशे वाड्यात राहायला आले. तिथे ते वाड्यातल्या माडीवर राहायचे. आगाशे काका भूताच्या गोष्टी सांगत. 51 ते 57 सालापर्यंत बाबांनी इंग्रजी आणि गणित मुलांना फुकट शिकवले. जेव्हा बाबांचे लग्न झाले तेव्हा त्या घरात पहिल्यांदाच बाई माणूस आली. बाबांची आई त्यांच्या लहानपणीच देवाघरी गेली आणि बाबांची बहीण वयाच्या 15व्या वर्षी देवाघरी गेली. तिला टायफॉईड झाला होता आणि नंतर तो उलटला आणि त्यातच ती गेली. जेव्हा आईचा बघण्याचा कार्यक्रम झाला तेव्हा आजोबा म्हणाले की निळू, हीच मुलगी तुझी बायको होईल. मामांना आईमध्ये त्यांची मुलगी दिसली. माझ्या आत्याचे टोपण नाव बेबी होते. आईचे लग्न झाले तेव्हा आई फक्त 20 वर्षाची होती. आगाशे यांच्या आईला माझ्या आईचे खूप कौतुक होते. माडीवाले कॉलनीमध्ये सानेमाई यांचा दुमजली बंगला होता. या सानेमाई आईला ओळखत. ही ओळख म्हणजे अशी की आईची पनवेलची एक मैत्रीण मालूही लग्न होऊन माडीवाले कॉलनीत राहायला आली होती. आई पण लग्न होऊन पुण्याला आली आणि परत या दोघी मैत्रिणीची भेट झाली. मालूमावशी आईपेक्षा वयाने मोठी होती आणि तिला आईचे खूप कौतुक होते असे आई सांगतं. सानेमाई आईला म्हणाल्या की बाबी, तू काही काळजी करू नकोस, मी तुला आमच्या गच्चीला लागून जी खोली आहे ती देते. माईंनी आईकरता आंबेमोहोर तांदूळही घेऊन ठेवले होते. आईचे लग्नातले दागिने बाबांनी माईंच्याकडे ठेवायला दिले होते. माडीवाले कॉलनीमध्ये माई साने यांच्या बंगल्यात वर गच्ची लागून जी खोली होती ती बऱ्यापैकी मोठी होती. गच्चीमध्ये त्यांना एक छोटी बाथरूम बांधून दिली. या घरात आई, बाबा, मामा, आईची आई, आजी असे राहत होते. मामा वलसाडहून जेव्हा आले तेव्हा त्यांनी बाबांना सांगितले की मी आता इथेच कायमचा तुझ्याकडे राहणार. माईंनी आईला एक मोठे पिंप पाणी भरून ठेवण्याकरता दिले. शिवाय पिण्याचे पाणी दोघे मिळून वरच्या मजल्यावरून खाली एक हौद होता, तिथून पाणी भरायचे. हौदाच्या शेजारीच पाण्याचा नळ होता. आईकडे जी बाई धुणे भांड्याला यायची ती याच नळावर धुणे भांडी करायची. त्या काळी ती 5 रुपये घ्यायची या कामाचे. आईबाबा ज्या खोलीत राहायचे त्या खोलीचे भाडे होते रुपये फक्त 18. 1961 ते 65पर्यंत आईबाबा व आजोबा इथे राहिले.
आई बाबा पहाटे 4ला उठायचे. ते आधी पाणी भरायचे व नंतर तळ्यातल्या गणपतीला जायचे. तिथून पर्वतीला जायचे. तिकडून आले की आई सर्वांचा चहा करायची व नंतर बाबा सायकलने विश्रामबाग वाड्यात कामाला जायचे. जेवायला घरी येऊन थोडी विश्रांती घेऊन परत कामावर जायचे. ज्या खोलीत हे सर्व राहत होते तिथेच छोटे स्वयंपाकघर केले होते. स्वयंपाकघर म्हणजे मोठ्या खोलीत पडदा लावून एक आडोसा केला होता. आडोशाच्या आतली जागा म्हणजे स्वयंपाकघर. आई व आजी तिथे झोपायच्या आणि बाकीच्या खोलीत 2 पलंग होते, त्यावर मामा व बाबा झोपायचे. आंघोळी गच्चीत बांधलेल्या बाथरूममध्ये होत असत. उन्हाळ्यात आई आणि आजी गच्चीमध्ये भरपूर वाळवणे करायच्या. स्वयंपाकघरात 2 प्रकारचे स्टोव्ह होते, एक वाजणारा आणि दुसरा वातीचा न वाजणारा. स्वयंपाकघरात लाकडाच्या 2 छोट्या बांधण्या होत्या. स्वयंपाक खाली बसूनच केला जाई. गच्चीचा उपयोग छान होत होता. सानेमाईंच्या इथे राहत असतानाच आईने शिवणाचा डिप्लोमा केला व STC पण केले. आई सांगते की आईची आई होती म्हणून मला घरचे काही बघायला लागत नव्हते. आजी सर्व करायची. माझे आजोबा, आम्ही त्याला मामा म्हणायचो, दुपारचे जेवण झाल्यावर ते ग्रंथालयात जाऊन वाचत बसायचे. ते संध्याकाळी घरी यायचे. या खोलीतच आईबाबा शिकवण्या घेत, काही शिकवण्या घरी जाऊन घेत. प्रभात रोड व भांडारकर रोडवर 2 घरी आईबाबा मुलांना शिकवायला जात असत. जेव्हा आईला दिवस गेले तेव्हा सानेमाईंना खूप आनंद झाला. आईला त्यांनी वर्षभराचे लोणचे घालून दिले. माईंनी आणि आजीने आईचे सर्व डोहाळे पुरवले. आई सांगते की तिला खूप कडक डोहाळे लागले होते. आईची सर्व प्रकारची डोहाळे जेवणे झाली, फक्त एक राहिले होते. ते म्हणाले की मालू मावशी म्हणाली की गच्चीत चांदण्यातले डोहाळे जेवण करू. आईला सांगितले की तू फक्त तळण कर, बाकी स्वयंपाक आम्ही करतो. मालू मावशी म्हणजे आईची मैत्रीण. तिचे यजमान व 2 मुली, साने काका, माई, आजी आजोबा, आई बाबा असे सर्व चांदण्यातल्या डोहाळे जेवणाला हजर होते. माझा जन्म इथलाच, सानेमाईंच्या बंगल्यातला. लक्ष्मी रोडवरच्या तारामाई लिमये यांच्या दवाखान्यात माझा जन्म झाला. माईंनी माझ्या आईवर मुलीप्रमाणे प्रेम केले. मी आईला 6 वर्षांनी झाले. सानेमाईंना खूप आनंद झाला. त्यांनी माझे बारसे खूप थाटामाटात साजरे केले. जिलबी करायला आचारी बोलावला होता. स्वयंपाकाला पण बाई बोलवली होती, पण ती बाई यायच्या आतच माईंनीच बराचसा स्वयंपाक केला होता. सानेमाई आई म्हणाल्या की तुझ्या नातेवाईकांना बोलव, क्लासच्या मैत्रिणींना बोलव. आई सांगते की माईंचे आणि माझे मागच्या जन्मीचे नक्कीच काहीतरी ऋणानुबंध असणार, नाहीतर इतके कोणीही कोणासाठी करत नाही. माझे आजोबा मला दुपट्यात घेऊन गच्चीत सतरंजी टाकून खेळवत बसायचे. जेव्हा मी बसायला लागले तेव्हा आईकडे मुले शिकायला यायची, त्यांच्यातच मी बसायचे. स्वयंपाकघराला जो पडदा होता तो मी माझ्या भोवती गुंडाळून घ्यायचे व पेन्सिली खायचे. आम्ही पूरग्रस्त म्हणून मामाने एक फॉर्म आणून भरला होता. ती जागा केव्हा मिळेल या चौकशीसाठी त्यांनी अनेक फेऱ्या मारल्या. शेवटी गोखलेनगरला भाड्याची जागा मिळाली. आईने जेव्हा माडीवाले कॉलनी सोडली तेव्हा आई रंजनाच्या वेळेस म्हणजे माझ्या बहिणीच्या वेळेस गरोदर होती.
निघण्याच्या वेळी मालूमावशीने माझे आवरले. मी 1.75 वर्षाची होते. मालूमावशीने माझ्या छोट्या केसाची एक शेंडी बांधली. माझे तोंड धुतले, किंचित पावडर लावून ओल्या गंधाचा एक ठिपका कपाळावर लावला. मला एक फ्रॉक घातला, दूध प्यायला दिले. आम्ही जेव्हा गोखलेनगरला राहायला आलो तेव्हा तिथे अजिबात वस्ती नव्हती. गोखलेनगरला आम्ही स्थिरस्थावर होई पर्यंत सानेबाई आईबाबांकडे येऊन गेल्या आणि खूप रडल्या. आईला म्हणाल्या, इतकी काय घाई होती जाण्याची, इथे खूप विरळ वस्ती आहे. आमच्या इथेच राहिली असतीस तर काय बिघडलं असतं? गरोदर होतीस तर दुसरे बाळंतपण आमच्याच घरीच करून द्यायचे ना. तेव्हा माझे आजोबा म्हणाले, अहो तुम्ही आम्हाला त्यावेळेला जागा दिलीत तेव्हा आम्हाला किती हायसे वाटले ते शब्दात सांगता नाही येणार. आम्ही पूरग्रस्त, त्यामुळे लगेच हालचाल करायला हवी.